नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे शिंदी, अवकाली आहे अठरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे सत्त्याण्णवशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुखेड, अवकाली आहे चौदा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे एकोणीसशे एक क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पा दहा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे एकशे पंचावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे अडोतीसशे त्रेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अकरा हजार एकशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे एकोण एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुरुम, अवकाली आहे दोनशे एक्कावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार सहाशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार त्र्याण्णव रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे एक हजार पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उदगीर, अवकाली आहे सातशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर दहा हजारपासून दहा हजार पाचशे सातशेपर्यंत जास्त ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये तुरीला बाजारभाव चालू आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.